मुलींना प्रपोज करायला जाताना या चुका मुळीच करू नका. एक, मुलीला प्रपोज करण्यासाठी जाताना चुकूनही तुमच्या मित्राला किंवा अन्य कुठल्या व्यक्तीला सोबत घेऊन जाऊ नका. दोन, मुलीला प्रपोज करण्यापूर्वी तिच्या मनातील भावना जाणून घ्या. तिला तुमच्याबद्दल काय वाटते हे जाणून घ्या. तीन, तुम्ही ज्या ठिकाणी प्रपोज करणार आहात ते स्थळ तपासून घ्या. खास करून मुलींच्या आवडत्या जागेची निवड करा. चार, प्रेम हे केवळ तुमच्या भावनातून व्यक्त होते असे नाही, तर तुमच्या या क्षणाला आठवणीत ठेवण्यासाठी परफेक्ट दिसणंही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे शक्य तेवढं सुंदर दिसण्याचा प्रयत्न करा. पाच, ज्या व्यक्तीला प्रपोज करणार आहात त्या व्यक्तीविषयी जाणून घ्या. सहा, जोपर्यंत तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या व्यक्तीला प्रपोज करत नाही तोपर्यंत तुमच्या प्रेमाविषयी कोणालाही सांगू नका. तर मित्रांनो, ही काळजी घ्या. मुलींना प्रपोज करायला जाताना नक्कीच तुम्हाला होकार भेटल्याशिवाय राहणार नाही.